श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1903व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण प्रतिपदा, शुक्रवार दिनांक 11 जुलै 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 8/4/1995, बैठक क्रमांक 183. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 35वा. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, गुरु हे योग्य पात्रतेचेच असावेत. तुम्हाला तसे ते केवळ तुमच्या पूर्वसुकृताने लाभलेले आहेत. योग्य गुरु लाभण्यासाठी भक्तांच्या पूर्वीच्या 10 जन्मांचा संबंध असतो. योग्य अधिकारी गुरु हे भक्ताची शास्त्राप्रमाणे तयार केलेली जन्मकुंडली व त्यातील योग स्वतःच्या सामर्थ्याने बदलू शकतात. त्यासाठी भक्तानेही स्वतःची पात्रता सिद्ध करणे गरजेचे असते. योग्य गुरुच फक्त भक्तांच्या कोणत्याही प्रश्नाचे उत्तर थोडक्या वेळात भक्ताला समजेल अशा पद्धतीने देऊ शकतात. असे गुरु खरे पाहता जगद्गुरू म्हणून घेण्याच्या पात्रतेचे असू शकतात, परंतु ते कधीही स्वतःला हा जगद्गुरू म्हणून घेत नसतात. कारण जगद्गुरू म्हणून घेण्याचा मान अधिकार फक्त आद्य शंकराचार्यांनी स्थापन केलेल्या 4 पीठांच्या पीठाधिपतींनाच आहे. त्यांचा मान त्यांना दिलाच पाहिजे. पूर्वी रामकृष्ण परमहंस एकदा बद्रीनाथला शिष्यांसमवेत गेले असताना रात्र झाली होती. बाहेर अंधार झाला होता. एका शिष्याने चर्चा चालू असताना स्वामींना एकदम विचारले, आज तिथी कोणती आहे? रामकृष्ण सहज झटकन बोलून गेले की आज पौर्णिमा आहे. तेव्हा शिष्याला त्या दिवशी अमावास्या होती याची आठवण झाली, म्हणून त्याने स्वामींना सांगितले, महाराज आज तर अमावास्या आहे. रामकृष्ण परमहंस हे परमेश्वराचेच रूप होते. ते शिष्याला म्हणाले, असं काय, जरा बाहेर जाऊन पहा. शिष्य जेव्हा बाहेर अंगणात येऊन आकाशात पाहू लागला तेव्हा त्याला आकाशात चंद्र वर येताना दिसत होता. हे असे मोठे सामर्थ्य अधिकारी व्यक्तींना असते. त्यांच्याप्रमाणे माझे श्री गुरु नृसिंह सरस्वतींचे बाबतीतही घडलेली घटना तुम्ही गुरुचरित्रातून वाचली असेलच. श्री गुरु एकदा साधना करीत बसले असताना त्यांना एक स्त्री नमस्कार करण्यास आली.
त्यांनी अष्टपुत्रा सौभाग्यवती भव म्हणून आशीर्वाद तिच्याकडे न बघताच दिला. तेव्हा तिथे हजर असणारी इतर माणसे पुढे आली व त्यांनी स्वामींना ती स्त्री नुकतीच विधवा झाल्याचे सांगितले व तिच्या पतीचे शव दुरूनच दाखवले. श्री गुरूंच्या मुखातून आशीर्वाद तर बाहेर पडला होता, तेव्हा ते शब्द खरे होणारच होते. त्यांनी तेथे शवापाशी जाऊन आपल्या कमंडलूतील पाणी मंत्रून शिंपडले. तेव्हा चमत्कारच झाला. ती मृत व्यक्ती हळूहळू झोपेतून उठल्यासारखी जागी झाली व उठून बसली. श्री गुरूंनी अशा रीतीने त्या मृत व्यक्तीला प्राण परत आणून आपले बोल खरे केले. गुरुमुखातून बाहेर पडलेल्या प्रत्येक शब्दाला महत्त्व असते व ते बोल नित्य खरेच असतात. तुम्ही सर्व भाग्यवान असल्यानेच या कलियुगात तुम्हाला अतिशय योग्य म्हणजे ब्राह्मण ईश्वर अनुग्रहित ब्रह्मचारी गुरु लाभलेले आहेत. तुम्ही त्यांच्याकडे जाताना या सर्व गोष्टी लक्षात ठेवा. भगवंताने या भूतलावर अनेक प्रकारचे जीव निर्माण केले आहेत. त्यातील मानव हा एकच असा जीव आहे की त्याला भगवंताने मन बुद्धी दिलेली आहे. त्यामुळेच मानव देहात भगवंताची सेवा करणे शक्य असते व त्याला नराचा नारायण होण्याची संधी मिळू शकत असते. मनुष्याने या संधीचा लाभ उठवला नाही तर त्याचा जन्म व्यर्थ होऊन जातो. भगवंताने मनुष्याचे मन दुसरीकडे अडकवून राहण्यासाठी अनेक माया निर्माण करून ठेवल्या आहेत व दुर्दैवाने मनुष्य मोठ्या संख्येने त्यातच अडकून राहतो व त्याच्या ईश्वर सेवेत अडचणी निर्माण होत राहतात. मनुष्यावर जेव्हा माया प्रभाव पाडू लागते तेव्हा तो षड्रिपूंनी ग्रासून जातो व अखेरीस त्याचे जीवनातील कर्तव्याचा भाग मागे राहतो व तो वासना इच्छा मागे ठेवून जीवन समाप्त करतो. अशा इच्छा मागे राहिल्याने त्याचा आत्मा अतृप्त राहतो. त्या आत्म्याला सद्गती व शांती मिळावी व पुढील पिढ्यांना त्याचा त्रास होऊ नये म्हणून आपल्याकडे कोणीही व्यक्ती मृत झाल्यावर तिचे श्राद्ध पक्ष करण्याची पद्धत आहे. नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयती मारुतः. जो शस्त्राने तोडता येत नाही, ज्याचे अग्नीने दहन होत नाही, पाण्याने जो ओला होत नाही, वाऱ्याने जो सुकत नाही, वाळला जात नाही, असा त्याला पुनर्जन्म मिळावा यासाठीच आपण व्यक्ती मृत झाल्यावर श्राद्ध पक्ष करणे जरुरीचे असते. मनुष्याचा देह अन्नमय पिंडच असल्याने त्या आत्म्याला त्याची अन्नाची वासना कायम राहत असते. म्हणून त्याच्या मृत्यूनंतर श्राद्ध पक्षाचे निमित्ताने अन्नदान करण्याची आपल्याकडे पद्धत आहे. व्यक्ती मृत झाल्यावर प्रत्येक पंथात वेगवेगळ्या प्रकारे अंतिम संस्कार करीत असतात. त्यापैकी आपल्याकडे मृत व्यक्तीवर अग्निसंस्कार करण्याची पद्धत आहे. ते अतिशय योग्यच आहे. त्यामुळे आपल्या समोरचे त्या व्यक्तीचे चित्र कायमचे नाहीसे होते. आपला धर्म ईश्वराने स्थापन केलेला आहे व त्याचा विस्तार ईश्वराच्याच कल्पनेप्रमाणे ऋषीमुनींनी पुढे केला आहे.
मनुष्यजन्म प्राप्त झाल्यावर त्याला 16 संस्कार हे करावेच लागतात. सुशिक्षितपणाच्या नावाखाली यातील कोणताही संस्कार टाळू नये. मध्यंतरी एक व्यक्ती आश्रमात त्याच्या मृत वडिलांचे परगावी देहदान करून आली होती. ती व्यक्ती मला सांगत होती की रोज मृत वडिलांचे प्रेत स्वप्नात येते व ते मला अग्निसंस्कार कर असे सांगत असते. आता मी काय करू? ती व्यक्ती खूप घाबरून गेलेली दिसली. मी त्या व्यक्तीला सांगितले, तू तीर्थक्षेत्री जा, क्षौर कर, ब्राह्मणांना दक्षिणा दे आणि पिंडदान वगैरे व्यवस्थित कर, सर्व काही ठीक होईल. ती व्यक्ती पुन्हा तिच्या गावी गेली व काही दिवसाने परत आली ती क्षौर करूनच. त्याने आल्यावर डोक्यावरची शेंडीही दाखवली व मी चुकलो असे कबूल केले. तेव्हापासून त्या व्यक्तीच्या स्वप्नात त्याच्या वडिलांचे जे प्रेत येत होते ते येईनासे झाले. यावरून तुम्ही मृत्यू पावलेल्या व्यक्तीला देण्यात येणाऱ्या अग्निसंस्काराचे महत्त्व समजून घ्या. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे पाठीमागे कोणीही नसेल तर अशा व्यक्तीचा देहदान केला तरी चालतो, परंतु इतरांचे बाबतीत मात्र तसे कधी करू नये. हल्ली समाजात खूप माणसे देहदान करताना दिसून येतात. आम्ही जे सांगतो ते शास्त्राप्रमाणे योग्य तेच सांगत असतो. ज्यांना मुले बाळे आहेत त्यांनी देहदान करू नये. पारशी समाजात देहदानाचीच पद्धत आहे. ते मृत व्यक्तीचे शरीर विहिरीत सोडतात व पक्ष्यांना ते खाऊ देतात. ज्यांची मुले बाळे असतात, संसार असतो, अशा व्यक्तीचा जीव मागे अडकून राहतो. म्हणूनच त्यांचा देह अग्निक्रिया करूनच दहन करावा लागतो. तेच खरे शास्त्र आहे. सर्वसामान्यांना देह वेगळा असतो आणि जीवात्मा वेगळा असतो हे ठाऊक नसते. जीवात्म्याने देह सोडला की मुक्ती मिळते, तेव्हा तो जीवात्मा परमात्म्यात विलीन होत असतो. परमेश्वरी इच्छेनेच जीवात्मा देह सोडत असतो. तुमच्या आमच्या हातात या गोष्टी नसतात. जीवात्मा शरीरातून देहातून निघून गेल्यावरच मृत्यू येत असतो. ती स्थिती म्हणजे सर्व मधमाशा उडून गेल्यावर नुसते मोहळ जागेवर राहते तशी होते. देहात ईश्वराचा वास असेपर्यंतच मनुष्य बोलू शकतो व खाऊ शकतो आणि ईश्वरी अंश देहातून निघून गेल्यावर तोच देह एकदम निष्क्रिय होतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.